कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का? काही लोकांना पैसा मिळतो पण आनंद नाही आणि काही लोक कमी कमवतात पण समाधानाने जगतात. का बरं असं होतं? कारण फरक पैशात नाही, फरक आहे मनोवृत्तीत. आज आपण बोलणार आहोत त्या माइंडसेटबद्दल जो तुम्हाला कंजूष बनवतो की कॉन्शियस स्पेंडर बनवतो. हा फरक समजला तर पैसा तुमच्यासाठी काम करायला लागेल, नाहीतर आयुष्यभर तुम्ही पैशाच्या मागे धावत राहाल. एका सकाळी पुण्यातल्या एका साध्या मध्यमवर्गीय घरात संदीप आणि त्याची पत्नी प्रिया चहासोबत मासिक खर्चाचं गणित मांडत बसले होते. त्यांच्या हातात बजेट लिस्ट होती. किराणा, लाईट बिल, EMI, शाळेची फी आणि शेवटी दोघांचं लक्ष गेलं एका छोट्या गोष्टीकडे, की ह्या महिन्यात आपण बाहेर जेवायला किती वेळा गेलो? फक्त दोन वेळा. आणि प्रिया म्हणाली, "संदीप, आपण इतकं कष्ट करतो आणि शेवटी स्वतःवर काहीच खर्च नाही." संदीप म्हणाला, "आपण जास्त खर्च केला की भविष्य धोक्यात येतं." पण त्या भविष्याच्या काळजीत ते दोघे वर्तमान हरवत होते. हा पहिला प्रकार आहे चीप पीपल. ते बचत करतात पण भीतीतून. ते प्रत्येक खर्चाकडे शंका म्हणून पाहतात, जणू पैसा गेला की आयुष्य कमी झालं. दुसरी गोष्ट, मुंबईतला तरुण IT professional Ameya. महिन्याला चांगलं काम होतो, पण प्रत्येक वेळेस जेव्हा तो कॉफी घेतो किंवा विकेंडला चित्रपट बघतो, त्याच्या मनात एक गिल्ट आवाज येतो, पुन्हा खर्च केला, बचत व्हायची होती. त्याने कधी स्वतःला विचारलं नाही, हा खर्च मला आनंद देतो का? फक्त एकच विचार, जास्त खर्च म्हणजे चुकीचं. आणि तिथून सुरू होतं एक guilt filled relationship with money. पण एक दिवस अमेयाने रमित सेठीचं पुस्तक वाचलं, I Will Teach You To Be Rich. त्यातलं एक वाक्य त्याला डोळे उघडणारं ठरलं. "Being cheap is about saving money at all costs. Being conscious is about making choices that reflect your values." त्या क्षणी अमेयाला उमगलं, तो कंजूष नव्हता, पण भीतीने जगत होता. चीप लोक काय करतात? ते प्रत्येक खर्च टाळतात, कारण त्यांना वाटतं बचत म्हणजे सुरक्षितता. ते प्रत्येक खर्चाकडे शंका म्हणून पाहतात, जणू पैसा गेला की आयुष्य कमी झालं. ते 10 रुपये वाचवण्यासाठी एक तास घालवतात. ते स्वस्त वस्तू घेतात जी लवकर तुटते. ते पार्टीत मित्रांसोबत बिलावरून वाद घालतात आणि शेवटी म्हणतात, आपण प्रॅक्टिकल आहोत. पण खरं सांगायचं तर ते प्रॅक्टिकल नाहीत, ते पैशाचे गुलाम झालेले असतात. कॉन्शियस स्पेंडर्स वेगळे असतात. ते जाणून खर्च करतात. त्यांना माहीत असतं कुठे पैसा टाकायचा आणि कुठे नाही. ते इंटेन्शनली खर्च करतात. जेव्हा ते खर्च करतात, ते गिल्ट फ्री असतं, कारण त्यांनी ठरवलं असतं की माझ्या मूल्यांनुसार मी हा पैसा वापरतोय. ते पैशावर नियंत्रण ठेवतात, पैसेने त्यांच्यावर नाही. रमित सांगतो, "Spend extravagantly on the things you love and cut mercilessly on the things you don't." हा वाक्यांश म्हणजे संपत्तीचं मूळ सूत्र आहे.
तुमचं आयुष्य ज्या गोष्टींमुळे समृद्ध होतं तिथे मनसोक्त खर्च करा, पण जिथे काहीच मूल्य नाही तिथे दया दाखवू नका. चल, एक उदाहरण घेऊया. स्मिता, एक स्कूल टीचर. तिला प्रवासाची आवड, पण प्रत्येक वेळेस ती स्वतःला थांबवायची. प्रवास महाग आहे, आपल्याला वाचवायचं आहे. पण त्या बचतीत तिचं मन गुदमरलं होतं. एक दिवस तिने ठरवलं, मी प्रत्येक महिन्याला 2000 रुपये बाजूला ठेवेन, माय जॉय फंड. ती guilt न घेता तिच्या व्हॅल्यूवर खर्च करू लागली आणि म्हणाली, मी गरीब नाही, मी कॉन्शियस आहे. ही आहे freedom of spending with awareness. आपण सगळे पैसे कमवतो, पण फार थोडे लोक पैशाचं पर्पज समजतात. Cheap लोक पैशाला साठवतात जणू काही तो ऑक्सिजन आहे. कॉन्शियस स्पेंडर्स त्याचा वापर करतात जणू काही ती एनर्जी आहे जी त्यांच्या आयुष्याला गती देते. आता एक प्रश्न तुम्हालाच. तुम्ही कोणत्या गोष्टीवर खर्च करताना guilt फील करता? ती कॉफी, ती नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन, तो वीकेंड ट्रिप, की कोणाला गिफ्ट दिल्याचा खर्च? थांबा, विचार करा. जर त्या खर्चाने तुम्हाला आनंद दिला, आठवणी दिल्या, वेळ दिला, तर तो खर्च चुकीचा नाही. चुकीचं तेव्हा होतं जेव्हा तुम्ही स्वतःवर खर्च करताना भीती बाळगता आणि इतरांच्या मतावर तुमचा पैसा चालतो. Conscious spending म्हणजे फक्त पैसे वाचवणं नाही, तो एक व्हॅल्यू बेस्ड डिसिजन सिस्टम आहे. रमित म्हणतो, तुमच्या आयुष्यातले टॉप 3 जॉयफुल स्पेंडिंग एरियाज ठरवा, जसे travel, family, learning, health, experiences, आणि बाकीच्या गोष्टींवर खर्च काटेकोर करा. हा आहे conscious spending प्लॅन, जो तुम्हाला गिल्ट फ्री आनंद देतो आणि दीर्घकालीन संपन्नता निर्माण करतो. Cheap लोक नेहमी भीतीने चालतात, जर पैसे संपले तर? कॉन्शियस लोक आत्मविश्वासाने जगतात, जर मी माझं व्हॅल्यू ओळखलं तर पैसा नेहमी येईल. हा माइंडसेट शिफ्ट म्हणजेच रिअल वेल्थ. आपण रोज डिस्काउंट, सेल, कुपन कोड यांच्या मागे पळतो, पण विचार केलात, त्या पळण्यात आपण आपल्या आनंदाचं किंमत ठरवतोय? तुमचं जीवन कुपन कोडवर चालतं का की व्हॅल्यूजवर? जर तुम्ही कॉन्शियस स्पेंडर झालात तर तुमचं प्रत्येक डिसिजन पर्पजफुल असेल. तुम्ही म्हणाल, मी खर्च करतो कारण मला माहीत आहे का करतो. तेव्हा पैसा तुमचं शस्त्र बनेल, बेडी नाही. रमित एक गोष्ट स्पष्ट सांगतो, you can't cut your way to being rich, you have to grow your way there. म्हणजेच फक्त खर्च थांबवून तुम्ही श्रीमंत होणार नाहीत, तर विचाराने, मूल्याने आणि बुद्धीने वाढ करून होणार. आजपासून एक ठरवा, तुम्ही Cheap नाहीत, तुम्ही कॉन्शियस आहात, कारण तुमचा पैसा तुमच्या मूल्यांसाठी आहे, भीतीसाठी नाही. तुम्ही तुमचे जीवन पैशाच्या गिल्टमध्ये नाही, तर पैशाच्या अवेअरनेसमध्ये जगायचं ठरवलं.
शेवटी एक विचार. तुमचं अकाउंट बॅलन्स तुम्हाला श्रीमंत करत नाही, तुमचा दृष्टिकोन करतो. Cheap लोक पैशाकडे पाहतात आणि म्हणतात, कमी आहे. कॉन्शियस लोक पैशाकडे पाहतात आणि म्हणतात, माझं पुरेसं आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही खर्च कराल, स्वतःला विचारा, हा खर्च माझ्या मूल्यांशी जुळतो का? जर उत्तर हो असेल तर guilt नाही, ग्रॅटिट्यूड ठेवा. कारण तुम्ही फक्त पैसे खर्च करत नाही, तुम्ही तुमचं जीवन समृद्ध करताय. आणि जर तुम्हाला या माइंडसेटने आयुष्य बदलायचं असेल तर आजच ठरवा, मी कॉन्शियस स्पेंडर होणार. कमेंट करा, "I choose to spend consciously" आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा ज्याने अजूनही Cheap आणि कॉन्शियस यातील फरक समजलेला नाही. कारण एकदा तो फरक समजला तर पैसा तुमचा गुलाम बनेल आणि तुम्ही तुमच्या जीवनाचे मालक.